9 मे पासून जिल्ह्यात कडक लॉकडाऊन घोषित केल्याचे आदेश असताना या आदेशाचे पालन खरंच होत आहे का, याची पाहणी करण्यासाठी आमची विदर्भ न्यूजची चमू सकाळी राष्ट्रीय महामार्गावरील सिटीलँड कापड मार्केटला पोहोचली असता या ठिकाणी सर्व दुकान व्यावसायिकांनी आपले दुकान बंद केल्याने सर्वत्र शुकशुकाटाचे वातावरण दिसून आले. यातच शासन नियमाचे पालन व्हावे याकरिता खुद्द सिटीलँडचे संस्थापक दीपक धाबेचासह असोसिएशन अध्यक्ष कोटवानी यांनी 9 मेलाच सर्व दुकाने बंद ठेवण्याचे आवाहन केले. व्यवसायापेक्षा कोरोनाला हरविण्याकरिता येथील व्यावसायिकांनी प्रशासनाची साथ दिली आहे. मात्र शासनानेही सर्व व्यावसायिकांना काही वेळ दुकान उघडी ठेवून व्यवसाय करण्याची परवानगी द्यावी, जेणेकरून ईद सण आणि लग्नसराईचा लाखोचा माल विक्री होईल, सर्व कामगारांना उपासमारीची वेळ येणार नाही, अशी शासनाकडे कपडा व्यावसायिकांनी विनंती केली आहे.
Amravati जिल्ह्याची आता कोरोना रुग्णाची परिस्थिती मोठ्या प्रमाणात हाहाकार निर्माण झालेला आहे. गेल्या आता 2 दिवसापासनं दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढसुद्धा होत आहे. त्यानिमित्त आता जिल्हा प्रशासनाने आता पुन्हा दुपारी 12 नंतर संपूर्ण व्यवहार ठप्प करण्यात आलेला आहे. फक्त मेडिकल दुकाने वगळता संपूर्ण दुकाने ठप्प करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानिमित्त आपण थेट पोहोचलेलो आहे Amravati शहरातील सिटीलँड कपडा मार्केटमध्ये. आपण पाहू शकता मागच्या बाजूला आपण संपूर्ण दुकाने कुलूप बंद परिस्थितीमध्ये या ठिकाणी लावलेले आहे. येणाऱ्या ईद आणि लग्न सराईचा या ठिकाणी मोठ्या लाखोंचा कपडा विकत घेतले असताना या ठिकाणी संपूर्ण दुकानदारांनी आता पुन्हा त्यांच्यावर उपासमारीची वेळ येण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र तेवढी शासनाला मदत म्हणून एक साथ म्हणून येथील सिटीलँडच्या व्यावसायिकांनी त्यांना साथ दिलेली आहे. या ठिकाणी जुळलेले आहे या सिटीलँडचे अध्यक्ष वाधवानीजी, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया.
मैं सिटीलैंड वेलफेयर एसोसिएशन की तरफ से अध्यक्ष किशन कोटवानी बोलता हूँ. यहाँ हमको प्रशासन की तरफ से जो आदेश मिला है, हम आदेश का पालन करते हुए हमारे पूरी पूरी तरह से हमारे मार्केट बंद है. हम प्रशासन को पूरी तरह से जो उनका आदेश है, आदेश का पालन करके, हालांकि जो हमारी परिस्थिति है बहुत विकट आ गई है. हमारे व्यापारियों को, हमारे जो काम करने वाले लोग हैं, उनको पगार देने के लिए हमको अभी तकलीफ जा रही है और बैंक की EMI है, बाकी जो खर्चे हैं उनको देने के लिए बहुत ज़्यादा दिक्कत आ गई. उसके बाद में भी हम प्रशासन के साथ में हैं. प्रशासन का आदेश मानकर मैं पूरी तरह से मार्केट में आकर किसी ग्राहक को आने की मैं पूरी तरह से उनको घोषणा करता हूं कि कोई हमारे मार्केट में आते नहीं हैं. जो आ रहे हैं उनको भी हम बिल्कुल पूरी तरह से वापस कर रहे हैं. हम प्रशासन के साथ में हैं, हमारा पूरी तरह से प्रशासन को सहयोग है, पर हमारा भी व्यापारियों की तरफ प्रशासन ने समय अनुसार ध्यान देना चाहिए. हमारी जो तकलीफ़ है उसको भी समझना चाहिए.
इतना कहकर मैं प्रशासन का धन्यवाद करता हूं, क्योंकि कोरोना काल में हमारे ये जो बंद का माहौल है उसको भी हमको समझना है. ये जो बीमारी है, बीमारी को भी नहीं किसी को लगने को ना, उसका प्रशासन प्रिकॉशन ले रहा है, हम उनके साथ में हैं. मैं प्रशासन के साथ में हूँ. हमारी सोच प्रशासन के साथ में ही हर समय. हम प्रशासन को पहले महत्व देते हैं. देखो, व्यापार वो भी ज़रूरी है, पर जहाँ मतलब बीमारी की बात आती है, प्रशासन शासन जो भी हमारे भले के लिए सोचता है, हम उनका आदर करके उनका जो आदेश है उनको पालन करना हमारा कर्तव्य समझकर हम यहाँ ज़मीन पर किसी को भी यहाँ आने की अनुमति नहीं दे रहे.
सिटीलँडचे अध्यक्ष कोटवानी आपल्यासोबत होते आणि त्यांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी त्यांची टीम संपूर्ण या सिटीलँडच्या परिसरामध्ये फिरत आहे आणि जी दुकान उघडण्याचा प्रयत्नसुद्धा करत असेल तर त्यांना बंद करत आहे आणि शहरातून कपड्यांची खरेदी करता येणाऱ्या ग्राहकांना सुद्धा ते नम्र विनंतीने हात जोडून त्यांना परत पाठवलं जात आहे. मात्र लाखोंचा जो त्यांचा कपडा या ठिकाणी त्यांनी साठवलेला आहे, खप नंतर होईल, मात्र कोरोनाला हरवूया हा नेमका निश्चय या कोटवानी अध्यक्ष आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेला आहे. अतिशय छान उपक्रम त्या ठिकाणी राबवत आहे. शासनाला साथ आणि कोरोनाला हरवूया हा उपक्रम या सिटीलँड मार्केटमध्ये दिसून येत आहे. कॅमेरामन प्रदीप इंगोलेसह मी अजय शृंगारे, पाहत विदर्भ न्यूज, अमरावती.
अनेक महिन्यापासून कामगारांना जवळून पगार दिला जात आहे. लाखोच्या वर सर्व व्यावसायिकांचे नुकसान झाले आहे, अशी प्रतिक्रियाही येथील कापड व्यावसायिकांनी विदर्भ न्यूजकडे स्पष्ट केल्या.
हमको सिटीलैंड एसोसिएशन के जो हमारे मिस्टर किशन जी कोटवानी है, ये हमारे इतने अच्छे अध्यक्ष है. आज कोरोना का पीरियड चालू है तो कैसे प्रिकॉशन लेने का है, किसी को दुकान नहीं खुलाने का है, हाथ जोड़ के सबको अपनी विनती करते हैं और पूरे मार्केट को संभाल के बैठे हैं और को हर चीज़ गवर्नमेंट को जैसे सरकार इतना करते रहते हैं, कलेक्टर साहब का जो आदेश आया उनका पालन करते हैं. कोई हमारे यहाँ भी जो भी ड्यूटी पे रहते हैं उनको पूरा सहकार्य करते हैं, मार्केट पूरी तरह बंद रखते हैं. हमको बहुत बड़ी खुशी है, हमारे अध्यक्ष है, हमको इनके ऊपर बहुत नाज है और आगे भी भगवान से यही प्रार्थना है तंदुरुस्त रहे हमारे अध्यक्ष साहब और ऐसे ही सहकार्य करने के लिए तैयार है. लेकिन हम व्यापारी वर्ग है जो हमारा शादियों का सीजन, अपने ईद की सीजन पूरा हमारा उसमें पूरा हम जाम हो गए हैं. हमको उसका ऐसा नहीं है, हमारी सरकार को हम पूरा सहयोग करने के लिए तैयार है, लेकिन हमको पगारा देना है, कैसे करेंगे, इसके लिए हमारी हाथ जोड़ के विनती है सरकार से, कलेक्टर साहब से, हमको 2-3 घंटे की भी मोहलत दे, जिससे हम सोशल डिस्टेंसिंग भी रखेंगे, सब जो प्रिकॉशन पूरा लेंगे अपन. इतना हमको कलेक्टर साहब गवर्नमेंट से हमारा हाथ जोड़ के विनती है.
सब बाल बच्चे वाले हैं, लेबर है, उनका परिवार को कैसे पगार देना, कैसे करना. हम व्यापारी लोग बहुत डिस्टर्ब हो गए हैं. हमारा भी कुछ देखिए, हमको ज़्यादा नहीं है, हमको सब 3 घंटे की भी आपने मोहलत दे दिया. हम 3 घंटे में कम से कम अपना परिवार और जो हमारे साथ कर्मचारी जुड़े हैं उनका भी परिवार चलेगा. हाथ जोड़ के हमारी कलेक्टर साहब से, गवर्नमेंट से हाथ जोड़ के हमारी विनती है, हम आपके साथ हैं, हम आपके जो नियम कानून से ही चलेंगे, लेकिन हमें 2-3 घंटे की मोहलत दे. कम से कम हमारे साथ जो दूसरे परिवार जुड़े हैं उनका भी कुछ अच्छा होगा, हमारे भी बाल बच्चे हैं, हमारा भी अच्छा होगा. हाथ जोड़ के विनती है हमारी.
पासून जर पाहायला गेलं तर प्रत्येक व्यापारी मागं आहे. असं दर महिन्याला Maharashtra ला GSTच्या रूपात 13,000 15 13,000 ते 18,000 कोटी रुपयाचा दर महिन्याला टॅक्स जातो. यावर्षी मला नाही वाटत की कोणाची इन्कम टॅक्स तरी भरायची परिस्थिती राहिली असन, कारण धंदाच नाही आहे तर परिस्थिती राहणार कुठून आहे. शून्यात आलेलं आहे पूर्ण मार्केट. कामगार लोकांना सगळे मालक लोक अर्धे पगार देत आहेत. प्रशासनानं अजूनपर्यंत कपडा व्यापारीला, खास करून कपडा व्यापारीला कोणत्याच प्रकारची मदत केलेली नाही आहे. त्याच्यानंतर कामगारांना पगार द्या देशाचे पंतप्रधान म्हणतात, मग फॅसिलिटी काय आहे? कामगारांना काम नाही, रोजगार नाही, तरी आम्ही त्यांना पगार देऊन राहिलो, बँकेचे EMI भरून राहिलो. त्याच्यानंतर आम्ही गव्हर्मेंटचा टॅक्स भरत आहे. GSTचा काही विषय नाही आहे. धंदा झाला तर GST भरा लागते, नाही झाला तर नाही भरा लागत. इन्कम टॅक्सच्या तारखा देतात, GSTवाल्यांचे 250 रुपये दंड ठोकल्या जातात. या विषयावर प्रशासनाने गांभीर्याने विचार केला पाहिजे. आम्हाला कळते की कोरोनानं अख्ख्या Maharashtra ला गळ घातलेला आहे. प्रशासन चांगल्यासाठी करत आहे, आमच्याही चांगल्यासाठी, लोकांच्याही चांगल्यासाठी करत आहे, पण उपासमारीची वेळ एवढी आलेली आहे की लोक कोरोनानं मरण्यापेक्षा असं मराले ॲक्सेप्ट करत आहे. मी एक साधारणसा व्यापारी आहे. मी 80 ते 90 लाखाचा दरवर्षी धंदा करतो. त्याच्यातून जे काही माझा 4-5% प्रॉफिट ऑफ मार्जिन निघते, आज माझ्या घरात खायची व्यवस्था नाही आहे बरोबर. व्यापारी असून मी सांगत आहे, कामगार आहे, कामगारांना अर्धी पगार देत आहे. त्याच्यानंतर कोणत्याच प्रकारचा प्रशासनाकडून आम्हाला मदत मिळाली नाही.
काय मदत म्हणून
शासनाला एकच आव्हान आहे माझं की जर तुम्हाला लॉकडाऊनच जर लावायचं असन, लॉकडाऊनच लावायचं असन आणि एक दिवस बंद, P1 P2 हे सारे धंदे बंद करा. सोमवार ते मग गुरुवारी संध्याकाळी रात्री 8 वाजेपर्यंत, सोमवारी सकाळी 8 वाजल्यापासून गुरुवारी रात्री 8 वाजेपर्यंत सगळं मार्केट ओपन करा. गुरुवारी रात्री 8 वाजल्यापासून तर सोमवारी सकाळी 8 वाजेपर्यंत टोटली बंद करा. त्याच्यात तुम्हाला दूधही नाही भेटणार, भाजीही नाही भेटणार. घराच्या बाहेर जर निघत असेल तर शासनानं प्रत्येक माणसाची 10,000 रुपयाची पावती फाडावी दंडाच्या स्वरूपात आणि त्याला 6 महिन्याची कोठडी द्यावी.
त्याच्याशिवाय लोक सुधारणार नाही. आणि खास करून जे लोक ऐकत नाही आहे, जिथं जिथं प्रशासनानं ढील सोडलेली आहे, जिथं पेशंट जास्त निघत आहे तिथं फोकस करा ना. अमरावतीत किती पेशंट निघत आहे? कालच्या तुमचा जो 1100 1225चा जो नंबर आलेला आहे कोरोना पेशंटचा, त्याच्या बाबतीत काय आहे? अमरावतीचे 200-250 पेशंट आहे, बाकी सगळे बाहेरचे आहे. कंटेनमेंट झोन लावून बाहेर बंद करा ना, शहर कशाला बंद करतायत? आज शहराची जनसंख्या 10 लाखाच्या वरती आहे, खेड्याची जनसंख्या पाहायला गेले तर 1500च्या वरती नाही राहत. मग त्याच्यासाठी सारी अमरावती बंद. बाहेरगावचे पेशंट अमरावतीत येऊन राहिले, ते सुद्धा अमरावतीच्या मोजणीमध्ये येऊन राहिले, त्याला काही अर्थ नाही आहे ना,
बरोबर.
आहेच नाही अर्थ. माझी शासनाकडून कळकळीची एकच विनंती आहे की प्रॅक्टिकल धर्तीवर जमिनीवर येऊन, Maharashtra च्या जमिनीवर येऊन फिरून तुम्ही लोक निर्णय घ्या, कॅबिनमध्ये बसून निर्णय घेऊ नका.
यानंतर जवळच असलेल्या बिझलँड मार्केटची पाहणी करण्यात आली. या ठिकाणी सुद्धा 9 मेला संपूर्ण मार्केट कुलूपबंद अवस्थेत दिसून आले. याच ठिकाणी गेल्या 3 दिवसापूर्वी लपून शासन नियमाचे पालन न करता दुकानातून कपड्याची विक्री केल्या जात होती. त्याबाबतच आमच्या विदर्भ न्यूज चॅनलमध्ये शासन नियमाचे 3-13 बिझीलँड मार्केटचे वृत्तांत प्रसारित करण्यात आला होता. त्याचीच दखल पोलीस प्रशासनासह महसूल प्रशासनाने घेतली होती. आता मात्र या ठिकाणी शासन नियमाचे पालन करून सर्व व्यवहार बंद दिसून आला. ड्रीमलँडमध्ये तर मुख्य प्रवेशद्वारच बंद केले असल्याचे दिसून आले. बॅरिकेड्स लावून इतर कोणालाही आत प्रवेश देण्यास नाकारले आहे. कोरोनाला हरवूया, शासन नियमाचे पालन करूया असे शब्द या मार्केट शुकशुकाटवरून म्हणण्यास काही वावगं ठरणार नाही. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.